राजकारणामध्ये आपण जेव्हा काम करत असतो तुमच्या सरपंचांनी सांगितलं की मी एकदेश कोटी रुपये या गावासाठी ते भाजपचे सरपंच असताना दिले माझं एक कर्तव्य आहे मी जेव्हा निवडून जातो तेव्हा माझा पक्ष हा बाजूला राहतो आणि माझ्या मतदारसंघातली माझ्या जिल्ह्यातली माझ्या कोकणातली जनता ही कुठच्याही पक्षाची असली तरी त्यांना विकासात्मक ताकद देणं ही माझी जबाबदारी समजतो म्हणूनच भाजपचा सरपंच असताना देखील तो माझ्या मित्र पक्षाचा सरपंच आहे असं समजून एक ते दीड कोटी रुपये गावाला प्रयत्न केला पण आज इथे त्यांचं भाषण ऐकल्यानंतर सरपंच ते माझ्याच मागे बसले असं माझ्या मागे तुम्हाला आयुष्यवर हवं हे देखील भाषणात पण त्यांचं भाषण ऐकल्यानंतर एक लक्षात आलं की ग्रामीण भागातले नेते नवीन होणारे नेते पातळीवरचे नेते नेते किती चांगल्या पद्धतीने भाषण करू शकतात किती चांगल्या पद्धतीने लोकांशी संवाद साधू शकतात हे मला इथं आल्यानंतर या गावामध्ये आल्यानंतर सरपंचांचं भाषण ऐकल्यानंतर लक्षात आलं मी जोशी सरांना विचारलं हा सरपंच म्हणलं तयारीच आहे तर ते म्हणजे तर दोन वर्षात तयार होत तयार झालं तर दोन वर्षात एवढा तयार होऊ शकतो तर वीस वर्षात किती होऊ शकतो तर त्यामुळे तुम्ही कायक्युलेशन करून टाकलेलं आहे त्याच्यामध्ये पुढच्या वर्षी निधी देताना थोडा कमी देण्यात आहे बरोबर ना पण खरोखरच सरपंचांचं कौतुक आहे की भविष्यातली तरुण पिढी ही आपल्या गावाच्या संकल्पनेच्या पुढे जाऊन त्यांच्या मनातल्या संकल्प संकल्पना घेऊन गावाचा विकास व्हावा यासाठी प्रामाणिकपणाने प्रयत्न करतात अजून एक त्यांचं मला आश्चर्य वाटतं जोशी सर तुमच्या तालवीत तयार झालेला तो विद्यार्थी आहे आणि म्हणून सांगतो विद्यार्थ्यांना देखील बरोबर गुरुजनांकडं काही घेतलेलं आहे तर या शाळेच्या संदर्भात सरपंचानी भूमिका मांडावी असं काही भान नव्हता सरपंचा शासनाकडे काय प्रलंबित आहे सांगण्याची आवश्यकता नव्हती पण तुम्ही असे विद्यार्थी घडवले की त्यांनी स्वतःचा अभ्यास करून महाराष्ट्र शासनातला मंत्री आल्यानंतर त्याच्याकडे नक्की काय मागितलं पाहिजे हे ठरवणारे विद्यार्थी घडवले हे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची बाब आहे आणि कौतुकाची बाब आहे जोशी सरांचा कोण म्हणते की निवृत्ती सोहळा आहे कोण म्हणते विरोध समारंभ आहे आणि मग अशी मला कोणतरी म्हणतं शाल घरल्यानंतर नारळ शेवटी राहिला होता सरांना मुला नारळ द्या सरांना नारळ द्यायचं नाही श्रीफळ द्यायचा नारळ मी पाच वेळा अनेकांना दिलेला आहे तो विषय सोडून द्या पण सरांना हाताला श्रीफळ द्यायचा मला नारळ द्यायला अनेक लोक निघाले होते पण मी श्रीफळ घेतला आणि त्यांच्या हातात नारळ दिला मी जसं माझ्या हातामध्ये श्रीफळ घेतलंय तसं माझ्या हाताने चांगलं श्रीफळ सरांच्या हातामध्ये पडावं ही माझी कोणाची इच्छा होती म्हणून या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहतो नारळ राजकारणामध्ये अनेकांना आपण देतो मी तर महाराष्ट्रामध्ये देखील देतो त्याच्यामुळे नारळ देणं आणि श्रीफळ देणं ह्याच्यामध्ये जमीन आसमनाचा फरक आहे मी ज्या ज्यावेळी कुठेतरी भूमिपूजाला जातो काही उत्साही लोक सांगतात ते नारळ फोडा की कधी नारळ फोडत आणि नारळ वाढवतो त्याच्यामुळे जोशी हाच संस्कार कोणता आहे श्रीफळ देणं आणि नारळ वाढवणं हा जो संस्कार तुम्ही मुलांना दिलेले आहेत त्याच संस्थावर माझ्यासारखा कार्यकर्ता गेली पंचवीस वर्ष या रत्नागिरी तालुक्याच्या जिल्ह्याचं प्रामाणिकपणाचं राजकारण करतो आज शेवडे साहेबांनी सांगितले की कुसुमता अभ्या पतसंस्था अतिशय चांगली पतसंस्था आहे तुम्ही निवृत्त झाल्यानंतर त्याच्यामध्ये लक्ष द्या पतसंस्थेमध्ये लक्ष द्या आम्हाला कर्ज पण द्या आता फक्त भाजपवालांना कर्ज द्या जसं मी भाजपवालांना निधी दिलाय आहे तसं ह्या पतसंस्थेचा शिवसेनेला कसं कर्ज मिळणार आहे त्यासाठी देखील दोषी प्रयत्न केला पाहिजे सांगितलं की मी शिवसेनेचा असताना त्याला निधी दिला तसं जोशी साहेबांनी पुढाकार घेतला पाहिजे की साहेबांकडनं शिवसेनेची जेवढी प्रपोजल सगळीचा सगळी मंजूर करण्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे कारण शिवसेनेचा मंत्री आज तुमचा समारंभासाठी तिथे आलेला आहे पण या सगळ्या गोष्टी जरी आपण राजकारणाच्या बाजूला ठेवल्या गमतीच्या बाजूला ठेवल्या तरी माणसानं स्वतःच्या भोवती कसं वलय तयार केलेलं आहे माणसानं स्वतःच्या भोवती जे केलेलं वलय आहे ते किती आदर्शवत वलय आहे ह्याचा देखील आपण ग्रामस्थांनी कधीतरी अभ्यास करण्यात आला अनेक वेळा कदाचित अनुभव उभे राहिले असतील माझा आणि त्यांचा कदाचित संघर्ष देखील झाला असेल पण संघर्ष हा राजकारणातला मानला पाहिजे संघर्ष हा वैयक्तिक नसतो सतीश साहेब असेल मी असेल आमचे राजकीय सगळ्यांचे संघर्ष झाले पण तो संघर्ष ज्यावेळी आपण वैयक्तिक घेतो कवी ते राजकारण नसते त्याच्यामुळे राजकारणामध्ये वैयक्तिक संबंध हे टिकवले गेले पाहिजे राजकारणामध्ये एकामेकाला हाक मारण्याची जाणच असली पाहिजे असं समजणार रत्नागिरी तालुक्यातून मी आमदार आहे आणि म्हणून मुंबईमध्ये अनेक लोकांना सांगतो अरे आम्ही गुवाहाटीला गेलो तर अर्थ आम्ही काही देश सोडून गेलो नाही आम्ही गुवाहाटीला जाऊन तुम्हाला पाडले याचा अर्थ आम्ही काय अमेरिकेच्या ट्रम्पला जाऊन पंतप्रधान केलं नाही आम्ही भाजप आणि शिवसेना एकत्र येण्यासाठी प्रामाणिकपणाचा प्रयत्न केला पण त्यांच्याकडनं आम्ही सत्ता काढून घेतली तर रोज आम्हाला शिव्या घ्या जातात ते रोज सकाळी कुठल्यानंतर एकच काम आम्हाला शिव्या घालणार तर असं राजकारण असू नये आणि असं राजकारण जोशी सर तुम्ही केलं नाही त्याबद्दल देखील मला तुम्हाला धन्यवाद द्यायचं आणि ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्या खऱ्या आहेत तुम्ही एखादा विचार स्वीकारलाय मग तो अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा असेल अडवाणी साहेबांचा असेल नरेंद्र मोदी साहेबांचा असेल आज तर आम्ही सगळे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारमध्ये काम करतोय त्याच्यामुळे आम्हाला काही कमीपणा असण्याचं कारण नाही मी तर अनेक वेळा मी आजही ठामपणाला सांगतो मी पूर्वी ज्या पक्षामध्ये काम करत होतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्या पक्षाचे नेते शरद पवार साहेब आहेत पण आजही माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर जर काय प्रसंग उभा राहिला तर आजही मला खात्री आहे की शरद पवार साहेब माझ्यासाठी धावून देऊ शकतात हा शेवटी राजकीय संस्था आहे माझे नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत आज एकनाथ साहेबांकडे कुठच्याही पक्षाचा जर कार्यकर्ता गेला आणि त्यांना जर सांगितलं की माझ्यावर संघट आहे तर थेट रात्री अपरात्री पक्ष बाजूला ठेवून राजकारण बाजूला ठेवून त्या कार्यकर्त्यासाठी त्या माणसासाठी धावून देतात धावून जातात हा आपला महाराष्ट्राचा राजकीय संस्कार आहे आणि तो राजकीय संस्कार जोपण्याचं काम हे आदरणीय जोशी सरांनी केलंय त्याबद्दल असं काही कारण नाही मला जोशी सरांना अजून एक विनंती करायची आहे सतीशजींनी जी मागणी केली तुम्ही मान्य कराच पण या शैक्षणिक क्षेत्रामध्ये अजून आपल्याला काही तर नव्या नव्यानं काही उपक्रम सुरू करायचे असतील नाविन्यपूर्ण उपक्रम हायस्कूलमध्ये सुरू करायचे असतील तर ते जर मार्गदर्शन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर आपण केलं तर मी या वेळापुढा तुम्हाला सांगतो की माझ्या डीपीसीच्या संघातलं असे उपक्रम मी प्रत्येक हायस्कूलमध्ये सुरू करायला तयार आहे त्याचा पहिलं हायस्क्रॅम राबसाहेब हायस्कूल भरा आणि तिथं आपण चांगल्या पद्धतीचा उपक्रम आपण सुरू काल मी ज्यावेळी कोकण डगरेमध्ये रत्नागिरीला यायला निघणार होतो मला पंधरा मुलं काल मुंबईमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात होती ही पंधरा मुलं सातवीतली आणि आठवीतली होती जोशी सर कुठं निघालो होती अमेरिकेला माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातली ग्रामीण भागातली शेतकरी कुटुंबातली मुलं ज्यांचे आई वडील कोणतरी शेती करत आहे कोणतरी आई दुर्दैवानं दोन्ही वाढली करते कोणतरी खणीवर जातोय अशांची चौदा मुलं पंधरा मुलं ही काल मी अमेरिकेला पाठवण्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या तो कार्यक्रम काय होता हे देखील आपल्या सगळ्यांना कळलं पाहिजे गेले तीन वर्ष देशामध्ये पहिल्यांदा असा आपण एक कार्यक्रम राबवतोय की जो या विद्यार्थ्यांची आपण सायन्स वर्ष परीक्षा घेतो सायन्स वर्ष परीक्षा किती लोकांची घेतो किती मुलांची घेतो तीस हजार विद्यार्थ्यांची आपण सायन्सची परीक्षा घेतो त्या तीस हजार विद्यार्थ्यांमधला आपण तीन हजार विद्यार्थी सिलेक्ट करतो त्या तीन हजार विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा परीक्षा घेतो आणि त्या तीन हजार विद्यार्थ्यांपैकी शंभर मुलं अतिशय चांगल्या पद्धतीची विद्वान असलेली ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतली आणि नगरपालिकेच्या शाळेतली आपण एकत्र करतो त्याच्यातली पंचवीस मुलं आपण नासाला अमेरिकेमध्ये पाठवतो हा उपक्रम देशातला पहिला उपक्रम आहे तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझ्यासारखा वादा कार्यकर्ता सुरू करू शकला